नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तर सकाळ सकाळ उठलो, बिट्टूला वगैरे घेऊन गेलो खाली सुसू करायला. आपल्या व्हिडिओमधल्या मेन लीड आता उठलेले आहेत, कारण की त्यांना नाताळची सुट्टी आहे. नाताळ म्हणजे क्रिसमसची त्यांना सुट्टी आहे. किती दिवस बोलू? पाच दिवस. पाच दिवस सुट्टी आहे. पाच दिवस सुट्टी आहे. तर तिला स्कूलमध्ये जायला ती रडते की मला स्कूलमध्ये पाठवा, मला स्कूलमध्ये पाठवा. तिला एवढं स्कूल आवडतो की ती रडते सकाळी उठल्यावर, मला स्कूललाच जायचं आहे. आता हिला हिच्या स्कूलला लॉक असेल तर हिला कसं काय स्कूलला घेऊन जाऊ, तुम्ही सांगा मला. <clears throat> एक काळ आपला होता, इथे जेवढे पण व्हिडिओमध्ये आपल्या नाईन्टीजच्या बर्थ नाईन्टीजमध्ये जन्माला आलेली जी मुलं आहेत, जी आपली फ्रेंड फ्रेंड सर्कल आहे, त्यांनी ते माझ्याशी रिलेट करतील. आपण जेव्हा मराठी शाळेत होतो, आणि ते पण मराठी शाळेवाले, इंग्लिश इंग्लिश स्कूलवाले नाही, आपण जेव्हा मराठी शाळेत होतो म्हणजे जिल्हा परिषद शाळा जी आपली असायची गावची चौथीपर्यंत, त्यामध्ये आपण लिटरली कुथायचो, रडायचो की नाताळ नाताळची सुट्टी आम्हाला का नाही. आणि इंग्लिश मिडियमला पाच पाच सहा सहा सुट्टी. आणि तेव्हा तेव्हा टीचर बोलायच्या, नाही बाळा आपली मराठी स्कूल आहे, आपल्याला नाताळची सुट्टी नाही आहे. हा त्रास देतो खूप मला. तुझं काय रे, काय तुझं? <clears throat> तर आता आपलं सगळं झालेलं आहे. GOLU'' पण उठलेली, आता तिला आपण नेऊया न्हाऊ करायला. ती न्हाऊचा खूप कंटाळा करते, खूप खूप खूप. तोंड बघा, बघा तोंड, आता उठले ती. बोल काहीतरी. हम्म हसते. हे आपले साहेब झोपले आहेत. मिको मिको, हे मिको, काय बाबू, काल काय तुझं काय, तुझं काय, इकडे इकडे तुझं काय, ठीक आहे. तर <clears throat> अजून एक गोष्ट, हे तुम्ही असं नका करू रे. हे <clears throat> अजून एक गोष्ट, काही लोक असतात जी नाश्ता करतात सकाळी, त्यामध्ये खातात पोहे, उपमा, म्हणजे स्नॅक्स. जे स्नॅक्स जे नाश्तात ते तर म्हणजे ते बरोबरच असतात, जे नाश्ता नाश्त्यामध्ये नाश्ताच करतात फक्त पोहे, उपमा, वडापाव, एक्स वाय झी काय जे असेल ते. त्याच्यानंतर येतात अशी लोक जी नाश्त्यामध्ये रात्रीची भाजी असेल किंवा सकाळी भाजी केली तर ती भाकरी बरोबर खातात, म्हणजे ते एक एक पॅटर्नचे लोक झाले. पण आता येतो मेन पॅटर्न, जे लेजंड लोक असतात, तुम्हाला माहिती आहे मी कोणाबद्दल बोलतो. जे लेजंड असतात ते नाश्त्यामध्ये चहा आणि चपाती खाल्ल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही. आणि ते लेजंड आहेत, लेजंड. आणि आम्ही तर अल्ट्रा लेजंड आहेत, कारण तुम्हाला दाखवतो आम्ही चहामध्ये चपातीच्या वरचं काय खातो. <clears throat> चपाती तर बनतेच, आमची पद्धत बघा चपाती ठेवायची, जेणेकरून चपात्या जास्त वेळ टिकाव्या, टिश्यू पेपरमध्ये आजूबाजूला न लागता. आजू बाजूला लागल्या डब्यात चपात्या की त्या चिकट होतात, त्यामुळे त्याला अशा प्रकारे ठेवलं की टिश्यूमध्ये त्या ड्राय राहतात आणि बाजूला असा डबा असा केला की मला फटके पडतात, असं असं पण करू शकत नाही डबा, त्यामुळे सरळ ठेवावा लागतो. तर आता दाखवतो तुम्हाला मी आम्ही चहामध्ये काय खातो. घंटाडॅन. मला वाटतं यामध्ये दोन ते अडीच चपात्यांचं पीठ असेल, याला पराठा बोलतात, पण हा प्लेन पराठा आहे, यामध्ये नाही बटाटा आहे, म्हणजे आलू का पराठा नाही, मेथी का नाही, फक्त प्लेन पराठा आहे. तर हा आम्ही चहामध्ये रोज सकाळी खातो, संध्याकाळी उरला तर संध्याकाळी पण खातो. तर आमची गिनती अल्ट्रा लेजंडमध्ये होते. तर असा आहे आमचा नाश्ता. पोहे नाही, भाकरी नाही, फक्त आणि फक्त चहामध्ये पराठा. आणि हे खाल्लं ना की दुपारी मला वाटते कधी कधी जेवायची पण गरज नाही लागत, जर तीन चार खाल्ले तर. थंडी आले, थंडी लागते.
मिस चार्वी आता ब्रश करतायत. Ninety nine point nine percent कीटाणु मरना चाहिए, ठीक है? कितना? Ninety nine point nine. Okay. अजून तुझे दुधाचे दात नाही पडले, तुला डाबर रेड पाहिजे.
मला काय डाबर रेड पाहिजे.
दाखव जरा डाबर रेड कोणती असते ती, तशी माहिती आहे सगळ्यांना?
इकडे इकडे आहे ना, इथे ठेवलीस ना?
नाही, हा इथे दे, इथे दे.
तिथे ठेवली असेल.
दांडी बघा, डाबर रेड ही लागते गोलूला. ही आवडते तुला. आधी तर नुसती खायची खायची खायची, आता दात घासते. अजून दुधाचे दात नाही पडले इथे, तुला डाबर रेड पाहिजे. आमचा चहा आणि पराठावाला नाश्ता चालू झालेला आहे.
व्हिडिओ चालू केलाय ना म्हणून. घे घे खा.
बिट्टूला आमच्या चपाती आवडते खूप.
तो लपून खातोय,
त्याला माहिती व्हिडिओ चालू झाले. व्हिडिओ चालू झाले की हा बोलतच नाही, बोलत नाही, सॉरी आता बोलत नाही.
पळतो तो, लाजतो तो भरपूर.
हा पळतो. व्हिडिओ चालू झाले, कॅमेरा दिसला की ह्याला कळतं, हा लाजतो. लाज कुठे आहे एक नंबरचा. दुसरा कुठे आहे कार्टा?
बंद केलाय त्याला.
कार्टाला बंद केलाय, भांडणं होतात दोघांचे.
खा खा
त्याला चपाती खूप आवडते.
तू खातोय कसं मम्माच्या हाताने.
खा ना बाबा. खा.
त्याला सर्दी झाली त्यामुळे जरा शांत झालाय तो. तुम्ही या सगळ्यांनी चहा आणि पराठा खायला. तेरे नाही खिचरा पण बिट्टूसाठी कलेजी आणि गोलूसाठी व्हाईट ज्यूस घेऊन आलेलो आहे.
एवढं
आणि मटार बघा, मटार चाळीस रुपये किलो,
चाळीस रुपये किलो.
जो की चाळीस रुपये पाव असायचा, चाळीस रुपये किलो एक किलो मटार.
भाजी.
आणि गोलूचा व्हाईट ज्यूस म्हणजे उसाचा रस. आणि बिट्टूला कलेजी घेऊन आलेलो आहे, कारण बिट्टूला सर्दी झालेली आहे. आणि बिट्टूला कलेजी बॉईल करून बॉईल करून त्यामध्ये सर्दीची गोळी टाकून आमच्या खंड्याला द्यायची.
हो, ये जरा वाटाणे सोलायला पटपट, वाटाणे सोलायला.
गोळी पण आणलेली आहे.
एवढी मोठी वाली, छोटी वाली नाही भेटली.
छोटीवाली नव्हती ना.
ये वाटाणे सोलायला पटपट.
काय चाललंय?
मटारची आमटी, भात, पापड.
आणि आमचा हा विरंगुळ आहे. सिरियल चालू, जेवण ऑन, मटरची आमटी आणि भात.
Thank you.
ही बघा, काही ह श्री, काहीही ह श्री, कोणी कोणी ओळखलं?
ती नाहीये ती पण.
तीच आहे, काही ह श्री.
सिरियल ती नाहीये.
आणि हा तर आयुष्य गेला, अजून सिरियलच करतोय. नाही नाही, हा चांगला ऍक्टर, चांगला आहे. चला आपल्या गोलूला आपण, मॅडम हाजिर है आपके लिए व्हाइट जूस, उठ जाइए.
मम्मा झोपले हळूहळू, मम्मा झोपले हळू. पाड पाड पाड, ठीक आहे,
कसं पाडू कसं पाडू पप्पा? पप्पा, मला नाही पडायला जमणार बाबा.
पाड. एवढं जवळ नसतं लावायचं. तर आम्हाला तुझ्याशी जरा बोलायचं, मम्माला आणि मला.
हम्म,
सुरुवात मम्मा करेल. Mamma please start.
बोलू, तू ट्युशनला जाते का फिरायला येते?
फिरायला.
पण तुला तर ट्युशनला पण तुला तर ट्युशनला आवडतं,
कुठे जायचं पण फिरायला?
ट्युशनला तर मला कलरिंग आवडतो.
हो
कलरिंग आवडतं, मग अभ्यास सोडून द्यायचा आपण.
हा हा ना, मला सोडायचा अभ्यास.
हां, बोचावर तडतडी देऊ देऊ का?
बरं ठीक आहे, आज तर ट्युशनला सुट्टी आहे.
मम्माकडे बघ.
कुठे जायचं?
फिरायला.
कुठे पण.
ठीक आहे चल, ठीक आहे, ट्युशनला नको जाऊ, सुट्टी आहे ना ट्युशनला.
उपनला.
फिरायला जायचं, कुठे जायचं फिरायला?
उपन उपनला.
ठीक आहे बघ,
अजून अजून काय ऑप्शन आहे पप्पा?
अजून
फक्त उपवन, दुसरं काय नाही.
नाही.
उठसूट उपवन मध्ये ब्लॉग करणार की नाही रोज? बोल, करणार की नाही?
नाही नाही,
लाजणार नाही ना? तू लाजते खूप.
ती कुठे लाजते? आणि काय करायचं?
उपनलाच फक्त.
फक्त उपवनला का मग नुसतं उठसूट उपवन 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 का?
हा ठीक आहे, ओपन ओपन.
पण उपवनच का?
उपनला नवीन तो चाट आलाय, तो खाऊया आपण.
तो त्या मुलीचा, तिला फेमस करायची
नाही, फक्त खाऊन यायचं.
नाही, आपण फेमस पण करू, आपण पण होऊ ना फेमस.
नको.
मग ठीक आहे, उपवन आणि मार्केट.
कुठला मार्केट?
कुठला मार्केट? डीमार्ट.
हा तो.
नाही, डीमार्टला नाही. डीमार्टला कशाला?
तिला जॅकेट घ्यायचंय.
डीमार्ट महाग पडतो बाबू. घ्यायला जातो दहा रुपयाची गोष्ट हजार रुपयाची घेऊन येतो.
नाही, फक्त जॅकेट ना GOLU''chi"?
हा, आता आम्ही चाललो.
हा
आणि उपवनला तो हट्ट नाही करणार. आता इथे प्रॉमिस कर व्हिडिओमध्ये.
रमी.
हा, नाही तू काय काय मागत असते.
काय कुठला आला काय प्रॉमिस? काय हट्ट नाही करणार तुला माहिती आहे. बोल. हां, खिलोने मागणार मागणार नाही नक्की ना?
नक्की.
बघा व्हिडिओमध्ये आलंय सगळं, रेकॉर्डिंग झालंय. जर तिथे जाऊन व्हिडिओ जर तू खिलोने मागितले तर मग सगळे सगळे जे फ्रेंड्स लोक आहेत ना तुझे ब्लॉग बघतात ते सगळे तुला बोलणार, अरे GOLU'' तर खोटं बोलते, प्रॉमिस करते आणि तोडते असं बोलणार.
हम्म
ठीक आहे ना? नो खिलोने, फक्त जायचं उपवनला आणि खेळायचं आणि फिरायचं बाईकवर आणि खायचं मस्तपैकी आणि
हम्म.
आणि गपचूप घरी यायचं.
गपचूप घरी यायचं. नो खिलोने. नाही, मम्माला उठव. ये ये ए जिंदाबाद.
नाही नाही, अरे डबा सोडून उठली.
वन टू थ्री. आता उठली बा, बरोबर उठली. डबा होता मग हातात डबा होता शद्दू. तर मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे आणि दिवा लावून झालेला आहे, अगरबत्ती पण लावलेली आहे, मस्तपैकी मारुती रायांची गाणी लावलेली आहे, मस्त एकदम प्रसन्न वाटतंय. तर प्रत्येकाचा देवारा एकदम भारी असतो, छोटा असो मोठा असो, प्रत्येकाचा देवारा हा प्रसन्न करणाराच असतो. पण एकदा माझा देवारा तुम्ही बघितला असेल, पण एकदा परत एकदा माझा देवारा बघा कसं वाटतं तुम्हाला.
आणि आमच्या घरातला कंदील, दिवाळी झाली लाइटिंग कंदील, दिवाळी जरी झाली तरी पण जोपर्यंत मनात येत नाही, श्रद्धूच्या माझ्या नाही, श्रद्धूच्या जोपर्यंत मनात येत नाही तोपर्यंत आमचा कंदील निघतच नाही. आमचा कंदील असा पकडा की पुढची दिवाळी येईपर्यंत पण राहू शकतो आणि राहतो सहसा नाही, एवढा नाही. गणपतीच्या आधी साफसफाई वगैरे होते तेव्हा तो निघतो, पण पूर्ण वेळ आमचा कंदील असतो. गणपती बाप्पाला मोदक बनवलाय. हा बघा मोदक, छोटूसा मोदक आपल्या गणपती बाप्पासाठी. मग अशी मस्त नाच होती पण.
का ग?
गोलू तू अशीच दिसतेस, आम्ही असे दिसतो.
गवळ गवळ गवळ.
काय करते? कधी टाकला दुकान मोबाईलचा?
बोल इथे बघ. बोल या. कुठे चालली तू?
आता आपण जाऊया, आता आपण चाललोय उपवनला, पण आता आपण जाऊया येऊरच्या डोंगरावर.
नाही, अजिबात नाही.
जय हनुमान. चलो मम्मा धुम्मा चाले बोल एकदा.
नाही नाही.
एकदा अरे बोल ना यार.
धूम मचाले. <laughs> नाही बस.
परत परत वन टू थ्री गो.
धूम मचाले. <laughs>
गिरीश का गाना सुनेगा? गिरीश का गाना सुनेगा? गिरीश
नाही नाही सुनेगा.
आता आपण आता आपण पोहोचणार आहोत.
कुठे?
आता आता आम्ही आपण थोडा वेळ पोहोचणार आहोत.
हा
आता येणार आहे उपवन.
हा.
आता आम्ही जाणार आहोत.
पुढे काय, पुढे काय येणार आहे उपवन.
हो, आता आपण आता आपण. <laughs>
आता आम्ही जाणार आहोत. आता आपण जाऊन काय करायचं?
जाऊन खेळायचं आणि अं, खायचं आणि परत लगेच येणार.
हा तो वाला गाना बोल ना, वो गिरीश का गाना सुना ना, गिरीश का.
नाही नाही.
ले बेटा दिल ना दिया, ले बेटा दिल ना लिया, तो बोलो ना बोलो क्या किया, ले बेटा आके दुनिया मैं भी अगर प्यार ना.
पप्पा
हा बोल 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 ना बाबू.
पप्पा, बाबा, हे सगळ्यांकडे सगळ्यांकडे ना हॉटेलकडे क्रिसमस ट्री, आमच्याकडे का नाही क्रिसमस ट्री आहे?
आपल्याकडे क्रिसमस ट्री बाबू जागा नाही लावायला म्हणून नाही.
मग गॅलरीच्या बाबा, अरे गॅलरीच्या बाजूला बाबा, बाजूला
गॅलरीमध्ये कंदील लावलाय ना, मग क्रिसमस ट्रीला जागा नाही. ना मग मग ती तुळस आहे ना आपली तुळस, क्रिसमस ट्री.
हाय बाबा जम्पिंग.
हा जम्पिंग आहे, दाखव जम्पिंग. ओ my God.
हा बाबू तुम्हाला.
तिला दिसलं पण.
आज आपण खायचं खायचं फुल गर्दी फुल.
काही नाही. <laughs> आज सॅटर्डे ना.
हा Saturday. Yes yes right right. तुला बसायचं आहे ना कशात?
हा,
हा मग बंद बंद नाही करते, चालू आहे तू चल. बंद केला तर आपण खोलायला लावू,
माझं मन भरतोय म्हणून मी लवकरच
नाही पण खोलायला लावू.
बंद केला तर आपण फुगवायला लावू परत. तू बस चल, तू टेन्शन नको घेऊ. तिकीट काढा ते. आणि जास्त घाम फुटेपर्यंत नाही हा बाबू.
तिकीटवाला नाही.
तिकीटवालाच गायब आहे. काय करू, जाऊन बसू का? अंकलला शोध कुठे आहेत. अंकल गायब असले जा.
मग ये ना तू.
हा अंकल हाय हाय, गायब नाही झाला.
तेच काय.
हिला काय तिकडेच खेळायला आवडतं काय? बॅक साईडला व्हिडिओ मध्ये येणारच नाही अशी. मग
ही बघ, ही बघ इकडे.
कुठे गोलू?
ही बघ, ही बघ.
ए गोल्या, गोल्या बोललेलो उपवनला फ्रीवाला जो गोल फिरतो तो हाच आहे. <laughs> पण हा पण बांधलाय आता.
इकडनं अजून भारी वाटत असेल ना? अच्छा असं.
पुढे सेल्फी पाहिजे. मराठी ऍक्टर आले, सिरियल वाले.
कमळी सिरियल वाले अनिका.
तिने प्रॉमिस केलेला व्हिडिओमध्ये खिलोने नाही करणार आणि काय नाही, तरी पण बघा. ठीक आहे ठीक आहे. काय पाहिजे तुला आता? काय पाहिजे तुला? बघ बघ इकडे बघ लवकर. का ठीक आहे ना. आता ती बसले यामध्ये, झालं यामध्ये पंधरा वीस मिनिटं घालवली. आता तिला यामध्ये बसायचंय. यामध्ये पोट दुखतं, पोटातून सगळं बाहेर येतं जेवलेलं, तरी पण तिला कळत नाही. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. गोल्या गोलू इथे. खुश झाली खुश झाली. हट्ट करून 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 बसली शेवटी. पुढे बघ पुढे बघ पुढे बघ, पोटात दुखेल. ए कुठली खुशी? स्टंट मारते. हे शदू स्टंट बघ, स्टंट बघ ना. अरे हात
चल उतर.
सगळं करून झालं?
हा.
काय काय केलं?
जम्पिंग.
आणि तू तर हट्ट करणार नव्हती,
एरोप्लेन.
तरी हट्ट केला.
का केला हट्ट?
खिलवण्याची हट्ट नाही, मी खे- खेळायची हट्ट.
पण आम्ही तुला बोललेलो, मम्मा इकडे बघ, आपण हिला काय बोललेलो की जास्त गोल गोलमध्ये येऊन फिरायचं नाही आणि काहीच नाही करायचं.
हा नाही नाही, एकच फक्त बलून मध्ये बसायचंच ठरलं होतं आपलं.
तरी तू तरी तू गोलमध्ये का फिरली? आणि आता तुला काय पाहिजे? Lemon juice. आता लेमन ज्यूस असं जे गोल फिरले, त्यात जर लेमन ज्यूस असा गोल फिरला तर पोटात. ठीक आहे, जाऊ दे. मजा आली, मजा आली. मागे मस्त चालू आहे बघ, अजून चालू आहे.
सुना ना, एक अं, काय सोडा नको ना,
लिंबू पाणी, लेमन पाणी, लेमन पाणी.
लेमन पाणी,
लेमन पाणी, लेमन पाणी नाही नाही, अरे ब- लिंबू सरबत नाही, सोडा मध्ये ना, मध्ये ना, नकोय तिला.
एक फ्रेश लाईम सोडा देते. सोडा मत, सोडाच पाहिजे ना तिला. तुला काय पाहिजे?
Sweet and salty.
Lemon पाणी, लेमन पाणी, ठीक आहे. आणि एक मंचाव सूप हाफ आणि एक मंचाव सूप व्हेज. आपण कुठे बसले बघा मित्रांनो, वँकीज किचन. तिकडे फुडीज फ्युजन आणि कुठला कसं तुझं फुडीज फ्युजन त्याच्या बाजूला रॅप रॅप अफेअर्स असं काहीतरी आहे ना, रॅपी रॅपी affairs. Chicken soup, veg soup आणि लेमन पाणी.
हा हा
बुक कशाला येईल? कलरिंगची.
हा, मला पाहिजे. हा, मला पाहिजे.
बघ, ब्लू पण आहे, रेड पण आहे. एकदा बघ.
कलरिंग बुकच पाहिजे. <clears throat> अभ्यासवाली घे ना, अभ्यासवाली बुक घे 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 अभ्यासवाली.
हो, घे, घेतली. नाही घेत, जाऊ दे, नको, पडून राहील. ही बघ.
आपल्याला भेटलेला आहे नवीन पाहुणा, जो की नेहमी असतो इथे.
घे त्यांच्याकडनं.
आणि आमचा बुक,
त्यांच्या आवडती गोष्ट सगळ्यात मलाही.
आणि आमचा बुक, आमचा बुक, आमचा बुक आहे कलरिंगचा.
तुमचा बुक यार छान यार.
आणि आणि इकडून बघून करायचं.
नाही भाई, खाणे काय ये बाबू पकड.
देऊ ना सगळं.
हाँ सगळं ते.
ये बेटा, इकडे ये.
हमारे घर में दो कुत्ते हैं, उनको ये जरा भी पसंद नहीं भाई.
क्या बात कर रहे
हाँ जरा भी, मतलब मेरे को लगा उनको भी पसंद आएगा कि मतलब बाहर सबको पसंद है ना, इनको तो बहुत पसंद है. तो घर में ना उनको लेके गया एक किलो, बोला ठंडा है क्या बहुत?
थंड आहे वाटतं, त्याला चावता येत नाही.
नहीं, ठंडा नहीं है, बट ये खाता ये ये है और एक.
बरोबर सांगतो का मी?
दुसऱ्याला पण दिला होता.
आणि यांचा कलर
<clears throat> तुझं नाव काय बाबू? काय ते नाव ठेवलं असेल ना?
कालूराम, कालूराम पप्पा, कालूराम.
हा एक मिनिट देतो. कुरकुरेमधून काय खाते सदू? कुरकुरे, कुरकुरे केनो बघू एक मध्ये. यामध्ये काय आहे? कुरकुरे, चिकन, टोमॅटो, कॉर्न, कांदा, कोथिंबीर असं सगळं आहे. काय नाव होतं त्यांचं? जेनझी क्रंच असं काहीतरी आहे. हिला काय पाहिजे? कॉर्न पाहिजे. तुला काय पाहिजे? कॉर्न.
हा,
आता कॉर्न मला शोधतो तुझ्याकडे मी, पण भेटला पाहिजे ना बाबू.
मला पाहिजे, मला भूक लागली आहे, मला घरी.
नाही खायचोय, मला इकडे खायचोय.
ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो घरी. मस्त खूप एन्जॉय केलेलं आहे गोलूने पण आणि आम्ही पण. मस्तपैकी कुरकुरे, केनो आणि चिप्स समुराय खाल्ला आम्ही. मी व्हेज आणि शद्दूनी चिकनवाला नॉन व्हेज. शद्दूचा म्हणणं असं होतं की ठीकठाक होतं, पण अं, मला तर नॉनव्हेजवाला, सॉरी व्हेजवाला मला तर आवडला. श- बहुतेक शद्दूने कुरकुरेवाला घे कुरकुरेवाला घेतला म्हणून तो तिला आवडला नसेल.
मला पण आवडलं.
तर आपण आ- तुला पण आवडलं?
हा.
कॉर्न खाल्ले ना फक्त तू?
हा, आणि कुरकुरे.
नाही, कुरकुरे खाल्ले ना, कुरकुरे खाल्ले.
कुरकुरे पण खाल्ले, Very good.
हा.
तर आपण अशा ठिकाणी गेलेलो जिथे अं, जे मराठी सिरियलवाले आहेत सगळे नवीन, आत्ताचे बोलतोय, जुने नाही, आत्ताचे नवीन, ज्यांचे जे जेवढे जेवढे मराठी सिरियलवाले लोक आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी म्हणजे स्वर्ग अशी जागा म्हणजे उपवन. आपण अशा ठिकाणी गेलो आणि तिथेच आपल्या सद्दूला एक मराठी सिरियलवाली विलेन विलेन मध्ये जी कास्ट केलेली आहे जिला, ती भेटलेली.
ओय पप्पा, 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 पप्पा,
कोण ग सद्दू?
अनिका, कमळी मधली अनिका.
पप्पा, पप्पा, इकडे इकडे राह ना.
कमळीमधली अनिका. हा बोल.
ठेवूया ठेवूया, नंतर ठेवूया.
कशाला इकडं ठेवूया नंतर.
ठेव ना.
तर सद्दूने आमच्या तिच्यावर फोटो काढला, पण अं, तो चांगला ना आला, तो चांगला ना आला. तर आता सद्दूने खाल्लेले कुरकुरे आणि तिला झालेलं आहे जास्त, तर आता तिला पाहिजे हाजमा,
हाजमा काय ते पण सांग.
हाजमावाला सोडा. इकडे बघ.
बोलो.
आलोय तो सोडावाल्याकडे आहे ना, आहे ना, त्याच्याकडे आपण घेणार आहोत हाजमा.
कुठे आलोय? नाही वाटत. हा बा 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 बा.
एकच घेऊया भाई, हाजमा नाही,
हाजमा देणार हे
सोडा परत
जर बाळा.
दे ना, अरे दे ना, दे ना.
अरे नको रे, अरे नको रे, अरे नको रे, अरे नको रे.
बरोबर बरोबर.
कुठला?
अरे बरोबर.
बघा, कोणाला वाईट नको वाटायला. तीन वर्षाच्या अखंड सेवेनंतर वाढत्या महागाईच्या कारणास्तव आम्ही सोडाचा भाव पंचवीस रुपये करत आहोत. प्यायचं तर पिया, नाही तर निघा.
Red, orange, blue, pink, red, orange, blue, blue, blue.
Hajma.
मी पिऊ पहिला.
मला ब्लू दे.
तर मित्रांनो,
हा.
आता आपण चाललोय,
मंदिराच्या बाहेरून जाताना मंदिराच्या पाया पडायचं असतं. पाया पडून घ्या.
हा.
पाया पडले का? पडले ना, ठीक आहे, चला.
आता आपण पोहोचलो आहे हॉटेलवर आणि आपण अ, घरी पोहोचणार परत.
ओके. आणि घरी जाऊन काय करणार?
घरी जाऊन मी स्लाइड पप्पा घेऊ दे ना.
रोजचं काम. फ्लाईट आज नाही बाबू, पण आज थोडी ना. मम्मा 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 मम्माला मला तर ती बोलली आता घरी जाऊन, आता घरी जाऊन टाकायचं अंथरूण, अंथरूण टाकल्यावर बिट्टूला घेऊन जायचं खाली आणि मग झोपायचं.
आता घरी जाऊन झोपायचं, मग उद्या स्कूलला जायचं. गोलू पण घेऊन जाणार आहे?
बिट्टू काय माहिती गोलू येणार की नाही.
गोलू जाणार आहे तू?
जाणार आहे.
हा हा, तू पण जा.
हा ठीक आहे, गोलू येणार, गोलू येणार, मी पण जाणार. मस्तपैकी बिट्टूला घेऊन जाणार खाली आणि बिट्टूला घरी आणल्यावर अंथरुणात लोळणार. ये टीव्ही बघत बघत.
काय हसते? बोल ना.
काय बोलू?
कुछ तो बोल, मुंह तो खोल.
पण मला बोलायला शब्द.
कर म्हण. तर आपली आपण गाडी लावलेली आहे, आता आपण जाऊया वर.
अनिल अंबानी कोण नाही दादा, आम्ही ब्लॉगिंग चॅनल चालू केलं, माहिती आहे तुला? तू व्हिडिओ बघितले नाही?
लाईक करा, शेअर करा.
बोल एकदा, एकदा बोल, कसं बोलते तू, बोल ना.
काय बोल?
तीन तीन फोनवर कोणाचे फोन येतात?
अनिलच काय घाला डब्याला? डाळ भात आणि चिकन.
तुला पाहिजे आईस्क्रीम तुला?
एवढं सगळं खाल्ल्यावर आता आले आईस्क्रीम खायला. त्याला पण घ्या ना अनिलला. अनिलला घे नाही धावाला चोकोबार घे.
चार करो. GOLU हात काढ, हात काढ GOLU. तो दे ना.
हा कोणता बघू?
मदर डेअरीचा आहे.
चिल्स.
सुनो ना, ये वाला बताओ ना, अमूल का ये भी दे.
काय काय घेतलंय?
चोकोबार, चोकोबार आणि मँगो आणि चॉकलेट.
हा तर आता आपण आलेलो घरी. चला
अशी चप्पल काढता, चप्पल एक काढ. मेकू
काढ लवकर बोला. चला.
चल ना.
आता आपण पोहोचणार आहोत घरी.
अरे बिट्टू मिक्कू रे, याला बघ बिट्टूला.
चला.
ए ए आल्या लगेच फोडून मोकळी आहे खादाड बकरी.
बिट्टू सोबत बिट्टू तिकडे चाललंय.
चल लिफ्टचा दरवाजा उघड, उघड.
बिट्टू चला चला चला. जोर लगा के हैया.
थांब सोड, मी उघडतो.
आणि मला खोलायला नाही जमत आहे काय तिकडे उभी असली की बाबा बिट्टू एवढा उरे का मारतोय?
असंच त्याला सुसू आले म्हणून. आता आपण बिट्टूला घेऊन चाललेलो खाली.
आता सुसू करायला.
बिट्टूला सुसू सुसू करायला GOLU घेऊन चालले बिट्टूला सुसू करायला.
हा प्लस थांबतोय.
आज चला, आज जाऊया तिकडे.
हा हा तिकडे तिकडे जाऊया आपण. ते भूताचं घर आहे, भूताचं घर आहे.
अरे नाही, तुला कोण बोलला असं?
हा
गेट तर उघडा आहे. हा सुसू करतोय.
कुठे करतो सुसू?
तू इथे थांब, तू इकडे नको, कोपऱ्यात नको येऊ.
हा
इकडे थांब मध्ये.
हॅलो गाईस, आज बिट्टू सुसू करतोय आणि बिट्टू आज लोकांच्या गेटवर आलाय आणि कुठे अजून सुसू करतो ऐकतच नाही. कुठे पण हे धावतोय आणि कुठे पण वास घेतोय.
दाखव त्याला.
हे बघा आमचा बिट्टू.
हा आमचा बिट्टू, ही आमची GOLU.
आता रिक्षाच्या गाडीवर पण सुसू करशील काय? हाय हाय मैं तुम्हारे उय्यम्मा मेरे सुसू के उय्यम्मा उय्यम्मा उय्यम्मा.
<laughs> नाही कर नाही करत आहे पण तो.
आम्ही जेव्हा त्यांना त्याला नेतो ना, तेव्हा तो लगेच कोणाच्या पण अं, लोकांच्या गेटवर धावतोय. हा.
त्याला छोटी मुलं आवडतात. काय नाही करत तो छोट्या मुलांना.
हा, आणि शी पण झालेली आहे.
शी पण झालेली आहे मस्तपैकी. आता आपण चाललोय घरी. मम्माने अंथरूण घातला असेल काय? नसेल. आता मला सांगेल घालायला.
बघूया, घातलाय अंथरूण.
कोण बोलला?
अरे बघूया ना घरी जाऊन घातलाय का नाही. आणि आपण घरी जाऊन बघूया की घातलाय का नाही. दादी जाऊन बघूया. ए पडती.
पडोसी की आंटी, चलो अंदर चलो.
हा
पडोसी की आंटी. मी काय बोललो बाबू तुला? नाही घातला अंथरूण. आता मलाच घालायला सांगणार मम्मा. मी जिंकलो बेट, मी जिंकलो, तू हारली. तू काय बोलली? अंथरूण घातला असेल. आपण आता गु- बिट्टूला घेऊन आलेलो आहे खालून वर आणि आपला अंथरूण रेडी आहे.
हा
हे बघा, अंथरूण रेडी आहे आपलं. आता आपण झोपणार आहोत. पूर्ण दिवसाची धावपळ झालेली आहे.
माझ्याकडे घे ना.
हा की बाबू,
आता आमच्याकडे नवीन बेड आहे आणि हे बेड मोठा पण होतो, छोटा पण होतो.
नवीन बेड आहे.
हा.
मोठा पण होतो, छोटा पण होतो. आमच्याकडे नवीन बेड आहे, तो मोठा पण होतो आणि छोटा पण होतो. तर आता आम्ही त्याला मोठा केला आहे, कारण आता आम्ही झोपणार आहोत. आम्ही पूर्ण दिवस थकलेलो आहे खूप. आम्ही खूप फिरलो आहे आज, है ना?
हा.
आम्ही आज खूप फिरलो आहे.
आणि हे मी कलर करते.
हा, आता कलर करते. ही आम्ही बुक घेऊन आलो येताना. दाखव बाबू.
ही बघा.
ही बुक आम्ही, सॉरी सॉरी सॉरी, ही बुक आम्ही येताना घेऊन आलो उपवनवरून.
हा
वन फिफ्टी रुपीजला ही बुक आहे. आणि किती पेज बाबू?
हा?
छान आहे, त्यामध्ये छान छान आहे रे. डायनासोर,
हा, तो ज्यूस पितोय. मला पण ज्यूस पियायचा मन कर.
पेलिकॅन, जीप. ओ हो, मस्त. तू कोणता करते? मँगो. बघू, दाखव.
हा, मँगो मँगो.
दाखव जरा.
हे बघ.
वाव, मँगो करते. मस्त मस्त. तर एक मिनिट, एक मिनिट. आपण सगळ्यांना गुड नाईट बोलूया. तर सगळ्यांना आमचा गुड नाईट.
Good night. Good night.
सर्वांनी मस्त झोपा.
हा.
स्वीट ड्रीम, चांगले चांगले स्वप्न बघा आणि आमच्या चॅनेलला
सबस्क्राईब
करा, लाईक करा
लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब आणि चॅनलवर क्लिक दाब.
आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर दाबा.
हा.
कमेंट नाही केली तरी चालेल, पण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय कर.
Bye.
Bye bye, good night बोल.
Good night.